टिचभर पोटाची इतभर खळगे भरण्यासाठी, टिचभर पोटाची इतभर खळगी भरण्यासाठी, राव सोडावे लागले गाव, राव सोडावे लागले गाव. सगळ्या सोयऱ्यांचा नाही ठाव, सगळ्या सोयऱ्यांचा.
नमस्कार, मी नवनाथ नाना केंदळे, प्राथमिक शिक्षक. माझं शिक्षण HSC D.Ed इथपर्यंत झालं. पहिली ते D.Ed.पर्यंत माझं सर्व शिक्षण पुण्यामध्ये झालं. पुणे तिथं काय उणे अशी म्हण आहे. त्या पुण्यानं खूप काही शिकवलं. हसायला शिकवलं, रडायला शिकवलं, झगडायला शिकवलं. पडलो, झडलो, स्वतःच उठलो, कुणाचा आधार नव्हता. स्वतःच स्वतःच्या पायावर उभा राहून एक एक पाऊल पुढं टाकत होतो. परिस्थिती तशी फार फार बेताची नाजूक होती. सांगायला <clears throat> एक तसा आनंदही वाटतो आणि दुःखही वाटतं की माझं बालपण हे चिखल मातीमध्ये मी एका वीटभट्टी कामगाराचा मुलगा. भल्या पहाटे उठून आईवडील चिखलाच्या गोळ्यापासून विटा बनवायचे. हे काम मोठं कष्टाचं असतं. रात्री 2 वाजल्यापासूनच हे काम सुरू होतं. अगदी 7 वर्षाचा होतो तेव्हापासून मी हे काम करत आलो. परंतु आई आणि वडिलांना दोघांनाही एक मनामध्ये खुणगाठ होती, जिद्द होती की आपलं कष्ट ह्या चिखलात, आपलं जे जीवन आहे ह्या चिखलात चाललं आहे, जातं आहे, पण आपल्या लेकरांना या चिखलातून बाहेर काढायचं, ही एक खुणगाठ वडिलांच्या मनात होती. आणि भल्या पहाटे उठून त्या चिखलाच्या गोळ्याला आकार देत माझी आई त्या चिखलापासून सुंदर सुबक धारकोर चौरस असे आयताकृती सुंदर वीट बनवायची. ज्याप्रमाणे त्या चिखलाच्या गोळ्याला आकार देत होती, अगदी तसाच या देहाला, या देहाच्या गोळ्यालाही त्या माऊलीनं आकार दिला. आणि कष्ट करत करत आणि त्याला शिक्षणाची जोड मिळत गेली. पहिलीमध्ये, दुसरीमध्ये मिळेल ती पुस्तकं, मिळेल ते साहित्य, कधी असायचं कधी नसायचं, असं करत करत शिक्षणही चालू होतं, कष्टही चालू होतं. जसं वय वाढत होतं, मोठा होत होतो, तसं कष्टाचं प्रमाणही वाढत होतं. वीटभट्टीवर कामगार जे असतात त्यांचे वेगवेगळे प्रकारची नावं असतात. म्हणजे बिगारी, दिवाणजी, भटकर, गारकरी अशी वेगळी नावं असतात. आता गारकरी म्हणजे चिखलाचे भला मोठा ढीग असतो, माती गोळा करायची, पाणी ओतायचं, त्याच्यामध्ये गुडघा भरतो, चिखल असतो, त्यात आत जायचं आणि खोऱ्याने तो चिखल सगळा मळायचा, राख माती लावायची, त्याच्यावरती भुसा टाकायचा आणि तो रात संध्याकाळी तयार करून ठेवायचा. आणि पहाटे 2 वाजता उठून त्या चिखलाचा काही भाग तोडून पुढं घ्यावा लागायचा, त्याला छन्नी म्हणायची. आणि त्या छन्नीतून छोटे छोटे चिखलाचे गोळे काढायचे आणि ते साचा असतो विटाचा, त्याला इटाळं म्हणतात. त्या इटाळ्यात गोळा टाकायचा, ते काम आईचं असायचं. आणि आई वीट बनवून पुढं ठेवायची. बनवलेली वीट एक पत्रा असतो, त्या पत्र्यावरती अलगद उचलायची, चालत जाऊन एक 15-20 फुटावर जाऊन ती वीट अशी व्यवस्थित लावायची आणि त्या विटेची रांग रांग लावत लावत सगळा चिखल संपायचा आणि सगळ्या चिखलाच्या विटा बनवायच्या. तर हे काम एकट्या दुकट्याचं नसतं. बाप आमचा अधूनमधून आजारी पडायचा आणि मग आई म्हणायची, जरी मी 7 वर्षाचा होतो तरी आई म्हणायची, बापाला कामात जरा हात लावी जा की बाळा. आणि मग आम्हाला झोपच नसायची. 2:30 वाजल्यापासून <clears throat> आई म्हणायची, दाद्या उठ, आपल्याला कामाला जायचं आहे, रामा उठ, आपल्याला कामाला जायचं आहे. आईचं हे आम्हाला आवाज देणं जसं तिने अंगाई गायल्यासारखंच व्हायचं आणि उठ उठ म्हणणारं ते शब्द आम्हाला आणखीन झोप वाढवायचं. आई पाठीवरनं हात फिरवत धपाधपा मारत, उठा उशीर झाला, चला कामाला. आणि मग बळेच आम्ही कसं तरी उठायचो डोळे पुसत. आणि मग आंघोळ कसली, कामाला जायचं चिखलात. मग थंडीचे दिवस असो, उन्हाचे दिवस असो, रात्रभर 2 वाजल्यापासून ते दिवस उगवेपर्यंत ते काम चालायचं. चिखलामध्ये अंग भरून जायचं, पाण्याचे ओघळ हातावरून, काखेवरून, पोटावरून जायचे. थंडीच्या दिवसात थंड अंग पडायचं, कुडकुडून यायचं. आणि आम्ही नको नको म्हणायचो, पण बापाकडं पाहता आम्हाला राहवत नसायचं. आम्ही ती वीट उचलून बापाच्या हातात द्यायचो. असं हे बालपणीचं काम होतं. आणि मग पुन्हा ऊन वाढत गेलं तरी आम्हाला कंटाळा यायचा. पण परिस्थिती अशी होती की आईच्या त्या शब्दापुढं आम्हाला नाही म्हणता येत नसायचं. आता झालं थोडंच राहिलं काम, एवढं झालं ना की मग तुम्हाला शाळेत जायचं. म्हणजे भल्या पहाटे 2 वाजता उठून आम्ही राख माती चिखल पाण्यात माखून माखून जायचो आणि ते काम करायचो. आणि मग सूर्य उगवला की आंघोळ करायचो आणि मग शाळेत जायचो. शाळेतनं घरी आलो की पुन्हा त्या सुकलेल्या विटा उभ्या कराव्या लागायच्या. उन्हामध्ये कोळसा व्हावा लागायचा. बापाचा नाईलाज असायचा. बापालाही वाटायचं की आपण ह्या लेकरांकडनं काम करून घेतो, पण त्याला इलाज नव्हता. पाच तोंडं खाणारी होती आणि दोन चार हात कामाचे होते. आम्हाला इलाज नव्हता. जरी आम्ही बालक होतो, बाल कायदा होता की त्यांनी लहान मुलांनी काम करायचं नाही, पण आमचा पोशिंदा मग दुसरा कोण होता? आम्हाला कष्ट करण्याशिवाय पर्याय नव्हता. ऊन मी म्हणायचं, सूर्य डोक्यावर यायचा, अंगाची लाहीलाही व्हायची. आम्ही बापाजवळ हळूच गाराणं गायचो की लय गरम होते मला. तेव्हा बाप म्हणायचा, अरे राजा, हेच तर जीवन आहे, असा मोठा हो आणि सावलीतलं काम मिळव, तुझं कल्याण होईल. आणि माझ्या बापाचे शब्द खरे ठरले. एक एक वर्ग मी पुढं पुढं जात होतो. काही कटू आणि गोड असे दोन्ही प्रसंग जीवनामध्ये घडत होते. असाच मी आठवीला असताना पावसाळ्याचे दिवस होते. धो धो पाऊस कोसळत होता. वार शनिवार होता, त्यामुळं शाळा सकाळची होती आणि घरापासून शाळेचं अंतर एक 3 ते 4 किलोमीटरचं अंतर होतं. सकाळी उठायला उशीर झाला. पाऊस रिमझिम रिमझिम कोसळत होता आणि मी धावत धावत कशी तरी शाळा गाठली. तोपर्यंत परिपाठ संपला होता. विद्यार्थी सारे वर्गात गेले होते आणि आमचे भूगोल विषयांचा पहिला तास होता आणि सर वर्गात शिकवत होते. सरांचा स्वभाव तसा चिडचिडच होता, कायम मुलांवरती रागवायचेच, पण माझ्यासाठी ते अतिशय रागाची तीव्रता जास्तच होती. मी दारात चिंब भिजलेला, दप्तर भिजलेलं उभा होतो. "May I come in, sir?" अशी सरांची परवानगी मागितली. सरांनी रागातच, "केंदाळ्या, इकडे ये, फी आणली का नाही?" आणि त्या चिंब भिजलेल्या डोक्यातून पाणी वाहत होतं, डोळ्याहून ते ओघळत होतं आणि त्यात माझी आसवही ओघळत होती. सरांना ती दिसली नाही. सरांनी कसल्या न विचार करता 8 दिवस झालेच फी दिली नाही आणि त्यांनी खाडकन एक चापट माझ्या डोक्यात मारली. आणि सरांच्या एका बोटामध्ये सोन्याची अंगठी, जाडजूड अशी अंगठी होती आणि ती अंगठी खाडकन माझ्या डोक्यात लागली. क्षणभरात टेंगुळ आलं आणि मला रडू कोसळलं. जा जाग्यावर बस. आणि तो मी तसा चिंब भिजलेलो शेवटच्या बाकावर गेलो, मान खाली घालून बसलो. तसा मी विद्यार्थी, सर्व विद्यार्थ्यांचा प्रिय मित्र होतो. सगळे माझे लाड करायचे. सगळ्यांना मी वर्गात नसेल तर वर्ग उदास वाटायचा, कारण केंदाळ्या दिसायला जरी वेंदाळ्या असला तरी तो सगळ्यांची करमणूक करायचा.
आणि सरांचा तास संपला. सगळी मुलं मुली माझ्याजवळ आली. लागलं का रे, कुठं लागलं? अगदी मुली तर माझ्या अगदी मायेनं चौकशी करत होत्या. एक डोक्यावरती हात फिरवून तिनं पाहिलं, टेंगूळ आलं होतं. आणि माझ्याभोवती जमलेली माझी ते विद्यार्थी मित्र, त्यांच्याही डोळ्यात पाणी कोसळलं. पण मी तेव्हा आठवीला होतो आणि मी ठरवलं की सरांनी मला फीसाठी मारलं, मी जर भविष्यात शिक्षक झालो तर कधीच मुलांना फीसाठी अडवणार नाही. असंच संकटावर मात करीत शिक्षण चालूच होतं, कष्टही चालूच होते. आठवीतून नववीत, नववीतून दहावीत गेलो. शेजारचा एक मित्र होता, त्याच्याकडून मी जुनी पुस्तकं निम्म्या किमतीत विकत घेतली. तो मित्र फार चांगला होता, त्याने मला निम्म्यातल्याही निम्म्या किमतीत ती पुस्तकं दिली. आजही मला त्याची आठवण येते. शिक्षण चालू होतं आणि असेच काही गुरुजन मला चांगले भेटले. ते म्हणायचे, केंदळ्या, कष्ट करून तू शिक्षण घेतोस, अभिमान वाटतो. पण माझी परिस्थिती त्यांना माहीत होती की सर, आईवडिलांच्या बरोबरच मलाही कष्ट करावं लागतं, तर आमचा प्रपंच, आमचं जीवन जगणं हे सुसह्य होतं. तर सर मला म्हटले की केंदळे, असं कर, तू 3 दिवस शाळेत येत जा आणि 3 दिवस काम करीत जा. एवढी सवलत मला त्या सरांनी दिली आणि माझं ऊर भरून आलं आणि मला कष्ट करायला एक प्रकारचं बळ मिळालं. सरांचं एवढं सहकार्य भेटलं. परंतु पुढचा प्रसंग असा आला की आई आजारी होती. दहावीचे जे परीक्षा फॉर्म असतात ते भरायचे होते आणि परीक्षेची फी भरायला <clears throat> वडिलांच्या खिशात पैसा नव्हता. वीटभट्टीचा मालक काम बघण्यासाठी फळामध्ये आला. त्यावेळेस चिखलाने भरलेल्या पायासकट माझे वडील मालकासमोर उभा राहिले आणि एक विनंती वजा मालकाला बोलू लागले, सेठ, माझ्या मुलाला परीक्षेचे फॉर्म भरायचे आहेत, त्याला फी भरायला पैसे नाहीत, तेव्हा तेवढे एक 400-500 रुपये भेटले तर मला बरे होतील. मालक असा बुलेटवर बसलेला, डोळ्यावरती गॉगल, रुबाबदार तो माणूस. पण एका कष्टकऱ्याचं लेकरू शिकून मोठं झाल्यावर इथं कष्ट कोण करणार, असा कुस्ती स्वभावाचा तो सेठ होता. तो म्हटला, अरे काय करणार आहे शिकून ते, इथं तुला हातभार लावला तर तुझं 4 पैसे भेटतील, काय शिकलाच पाहिजे का? आता माझ्याकडे पैसे नाहीत, तुला बघू रविवारी पगारा दिवशी देतो. आणि मालकानं गाडीला किक मारली, निघून गेला. वडील थोडे हताश झाले.
परंतु आईच्या गळ्यात जे काही थोडं किडूक मिडूक होतं, आईनं ते मोडलं आणि मला परीक्षेची फी भरायला पैसे दिले आणि मी परीक्षा दहावीची देऊ शकलो. अशा पद्धतीनं माझं शिक्षण चालू होतं. दहावी, 11वी, 12वी. 12वीला मला 69% मार्क पडले. अनेक संकटं येत होती, पण संकटच मला पुढची वाट दाखवत होती, उमेद देत होती. मी तर म्हणेन संकटं हे माणसाचं सजीवपणाचं लक्षण आहे. जो संकटाला प्रतिकार करतो, वादळाशी झगडतो, तो जीवनामध्ये यशस्वी होतो. त्या पद्धतीनं मी D.Ed.लाही असाच झगडत, अनेक संकटं मात करत D.Ed पूर्ण केलं आणि पुढे नोकरीही मला माझ्या जिल्ह्यात, तालुक्याच्या ठिकाणी भेटली. आणि बालगोपाळामध्ये रमायला मला खूप आवडतं आणि अनेक विद्यार्थी, छोटे छोटे बालगोपाळ मला भेटत गेले. माझा स्वभावही असा, संकटांमुळं मला जसं घनाचे घाव सोसावे लागतात आणि मग त्याच्यामध्ये एक मऊपणा येतो, तसा माझ्यामध्ये एक माणुसकीचा मवाळपणा केव्हाच आलेला होता. आणि बालगोपाळात रमता रमता माझ्या काही जुन्या आठवणी मी मुलांना सांगायचो आणि मुलं भारावून जायची. ते लहान मुलं, डोळ्यात पाणी यायचं, कधी हसायचे, आमचे सर एवढे संकटातून पुढं आले. आणि त्या मुलांनाही उभारी भेटायची आणि अनेक मुलं वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये पहिल्या 5मध्ये नंबर यायचे. असे अनेक विद्यार्थी आहेत जे चित्रकला विषयात राज्यामध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेले आहेत. आता अनेक विद्यार्थी मोठमोठ्या पदावर आहेत, मिलिटरीमध्ये आहेत, पोलीस खात्यात आहेत, महसूलमध्ये आहेत, क्लास 1 अधिकारी आहेत. ते येऊन भेटतात तेव्हा मन भरून येतं. ह्या सांगायचा उद्देश हाच की मी ह्या ज्या गोष्टी सांगत होतो ह्या काल्पनिक नव्हत्या आणि काही मुलांचे पालक हे जाणकार होते. तुमचे सर खूप छान सांगतात गोष्टी. मग शिक्षक दिनादिवशी सरांना काय भेट द्यायचं, तर एका विद्यार्थिनीने मला पहिल्यांदा एक सुंदर अशी डायरी भेट दिली आणि ती म्हटली, सर तुम्ही ज्या गोष्टी सांगता ना त्या सगळ्या लिहून काढा. आणि त्या चिमुरडीनं मला साहित्यिकाचा एक प्रवास सुरू करायला ती एक मार्गदर्शक ठरली. आणि मग मी माझे विचार, माझ्या कथा, कविता मांडत लिहित गेलो. पुढं साहित्य परिषदेचा सदस्य झालो आणि त्या चिमुरड्यांनी, विद्यार्थ्यांनी दिलेल्या आता अनेक डायऱ्या आहेत माझ्याकडं आणि त्या डायऱ्या आता हळूहळू अनुभवानं आणि माझ्या लेखनानं, कविता असतील, कथा असतील, यांना समृद्ध होत गेल्या. आणि मग मी साहित्य परिषद, साहित्य संमेलनं, या ठिकाणी हजेरी लावीत गेलो आणि माझ्या कविता सादर करण्यासाठी मला संधी मिळत गेली आणि ज्येष्ठाकडून श्रेष्ठाकडून शाबासकीची कौतुकाची थाप पाठीवर पडत गेली आणि माझं लेखन हे चालू आहे अविरत. या कामी मला अनेक मित्र भेटले, अनेक मित्रांनी मला साथ दिली, कौतुक केलं आणि त्या मित्रांमुळंच मी आज जीवनामध्ये उभा आहे. आयुष्यात मित्रसुद्धा महत्त्वाचे असतात आणि त्या माझ्या मित्रांसाठी एक मी लिहिलेली कविता आपणासमोर सादर करतो. मैत्री हे असं नातं असतं, मैत्री हे असं नातं असतं ज्यानं त्यानं आपल्या काळजात जपायचं असतं. जो तो आपल्या धन दौलतीचा हिशोब ठेवत असतो, जो तो आपल्या धन दौलतीचा हिशोब ठेवत असतो, काय आहे कमी ते कमवायचा ध्यास प्रत्येकालाच असतो. कुणा हाव असते पैशाची, कुणा गाडी बंगल्याची, तर कुणा हाव असते नोकर चाकर मिजास मिरवण्याची. आयुष्यात मित्र कमवायला मिळाली नाही उसंत, याची कधी कुणालाच वाटत नाही खंत. या कवडीमोल जीवनात स्तुती पाठकालाच समजतात मित्र, तोंड स्तुतीलाच मान आहे सर्वत्र. खरा मित्र सूर्यासारखा असतो, खरा मित्र सूर्यासारखा असतो, उगीच आपली स्तुती करीत नसतो. मित्राच्या जीवनात तेजोमय प्रकाश आणतो, वाकडे पडता पाऊल तो आपल्याला फटकारतो. खरा मित्र सहज मिळत नाही, खरा मित्र सहज मिळत नाही, तो मिळण्या इतकं भाग्य असावे आपल्या ठाई. म्हणूनच तर कृष्ण सुदाम्याचे पोहे खाई, म्हणूनच तर कृष्ण सुदाम्याचे पोहे खाई. मैत्री असावी अमृता समान, ना दगाबाजीने करणार विषपान, ना दगाबाजीने करणार विषपान. मी खरंच आहे भाग्यवान, मी खरंच आहे भाग्यवान, कारण आजपर्यंत खूप कमावले मित्र आणि राखले इमान. आजपर्यंत खूप कमावले मित्र आणि राखले इमान, आणि म्हणूनच प्रत्येकाच्या हृदयातून माझ्यासाठीही ओसंडून वाहतो आहे फक्त सन्मान. साहित्य क्षेत्रामध्ये काम करत असताना एक उत्कृष्ट लेखन होत असल्यामुळं मला वेगवेगळे पुरस्कार मिळत गेले. त्यामध्ये काव्यात्मा साहित्य परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार, छत्रपती शिवाजीराजे सामाजिक सेवाभावी संस्था आहे नेवासा तालुक्यातील, त्यांच्याकडून आदर्श महात्मा फुले पुरस्कार मिळाला. त्याचबरोबर शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत असताना स्काउट गाईडच्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांना दिल्लीपर्यंत मजल मारली आणि वेगवेगळे पुरस्कार मी मुलांना मिळवून दिले स्काउटमध्ये. त्यामुळे मग अहिल्यानगर जिल्हा स्काउट गाईड संस्था यांच्या वतीनेही मला आदर्श स्काउट मास्तर म्हणून पुरस्कार दिला गेला, सत्कार केला. आणि याचबरोबर इतरही असे लेखनाचे पुरस्कार मिळत आहेत, मिळाले आहेत. हे सर्व आमचा बाप म्हणायचा, शिक्षण घ्या आणि मोठं व्हा, सावलीतली नोकरी मिळवा. आणि आमच्या बापाचे एक स्वप्न होतं, जरी मास्तर नाही झालो तरी मी मास्तरचा बाप होणार असं सगळ्यांना सांगायचा. आणि आज ते खरं ठरलं की मी शिक्षक आहे आणि बाप माझा एका शिक्षकाचा बाप आहे. गोष्टी अवलिया लोकांची या यूट्यूब चॅनलवर माझ्यासारख्या सामान्य शिक्षकाची मुलाखत घेतली त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करावे. धन्यवाद.